नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण झटपट चटपटीत असं कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर हे लोणचं बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि उन्हाळ्यामध्ये जेवणाची चव वाढवतं व जेवणासाठी तोंडी लावताना आपण हे लोणचं अगदी 10 मिनिटांमध्ये तयार करू शकतो. चला तर मग हे झटपट असं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. तर कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 3 कैऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. तर तीनही कैऱ्या आपल्याला पाण्यामध्ये हाताने असे चोळून व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याला जर काही चीक लागलेला असेल किंवा धूळ लागलेली असेल तर ती निघून जाईल. कैऱ्या धुवून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत आणि या कैऱ्यांचा देठ जो आहे तो आपल्याला सुरीने कट करून घ्यायचा आहे, कारण की या देठामध्ये देखील रुचिक असतो किंवा चीक असतो, तो निघून जावा म्हणून आपल्याला तीनही कैऱ्यांचा देठ काढून घ्यायचा आहे. तर एखाद्या सुरीने तीनही कैऱ्यांचा आपण देठ काढून घेऊ आणि नंतर याच्या बारीक बारीक फोडी करून घेऊ. तर फोडी तुम्ही आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकता. तर इथे मी तीनही कैऱ्यांच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण देठ काढून घेतला आहे, तीनही कैऱ्या अशा बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तर तीनही कैऱ्यांच्या छोट्या छोट्या आकारामध्ये मी फोडी करून घेतलेल्या आहेत. तर या दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही लोणचं अगदी मस्त लागतं. तर तुम्ही आवडीनुसार फोडी छोट्या मोठ्या करू शकता. तर इथे मी अगदी छोट्या छोट्या या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर तीनही कैऱ्यांच्या आपल्याला अशाच पद्धतीने फोडी करायच्यात. जर कोयला कैरीचा गर राहिलेला असेल तर तो देखील आपल्याला असं सुरीने काढून घ्यायचा आहे आणि याच्या देखील बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा जो गर आहे तो वाया जाणार नाही. तर आता आपण तीनही कैऱ्यांच्या अशाच पद्धतीने बारीक फोडी करून घेतल्यात, एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ. तर तीनही कैऱ्या मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची, तर 1 चमचा याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने मी 1 मोठा चमचा मीठ आणि 1 चमचा हळद घातली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल तिखट नसेल तर साधं लाल तिखट 1 चमचा घातलं तरी चालेल. काश्मीरी लाल तिखट फार तिखट नसतं आणि याने कैरीच्या लोणच्याला छान असा रंग येतो, त्याच्यामुळे इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. तर आता आपल्याला याला चमच्याने किंवा अशा प्रकारे टॉस करत हे लोणच्याला हळद, मीठ आणि तिखट व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट फोडणीत ॲड केलं तरी चालेल, तर इथे मी आधीच घातले. तर आता आपल्याला या लोणच्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 2 मोठे चमचे किंवा 4 पोहे खाण्याचे चमचे तेल आपल्याला गरम करायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1.5 चमचा मोहरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर मोहरी टाकल्यानंतर ती व्यवस्थित तडतडू द्यायची. नंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यामध्ये 2-3 चिमूट आपल्याला हिंग घालायचं आहे. नंतर मध्यम आकाराच्या वाटीने आपल्याला अर्धी वाटी मोहरीची डाळ घालायची. मोहरीची डाळ घातल्यानंतर लोणच्यामध्ये अगदी छान लागते आणि लोणचं देखील छान होतं. तर आता ही मोहरीची डाळ आहे ती आपल्याला फार तळायची नाही आहे. अगदी थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये टाकल्यानंतर तळून घ्यायची. गॅस बंद करायचा आणि लगेच ही फोडणी आपल्याला लोणच्यामध्ये घालायची. मोहरीची डाळ खूप तळल्यानंतर कडवट लागू शकते, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपल्याला फार कमी वेळ ही तळून घ्यायची आणि या लोणच्यामध्ये मिक्स करायची. तर जर तुम्हाला हे लोणच्यामध्ये गोड आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा साखर किंवा 1 चमचा गूळ घातलात तरी हे चालेल. तर हे लोणचं मला तिखटच हवं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी गोड ॲड केलेलं नाही. नंतर हे लोणचं आपल्याला एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीत किंवा डब्यामध्ये स्टोअर करायचं आहे. तर तुम्ही हे एक दिवस बाहेर ठेवून 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये याला आरामशीर स्टोअर करू शकता. तर आता आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया. तर ही बरणी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. याच्यामध्ये कुठलाही ओलसरपणा राहायला नको, नाही तर लोणचं लगेच खराब होऊ शकतं. तर सर्व लोणचं जे आहे आपण ते व्यवस्थित असे कोरडे केलेल्या बरणीमध्ये भरून घ्यायचे. तर हे एक दिवस बाहेर ठेवायचं म्हणजे लोणचं आपलं छान असं रसरशीत होतं, याला छान असं पाणी सुटतं. नंतर हे आपल्याला फ्रीजमध्ये 15 ते महिनाभर 15 दिवस ते महिनाभर सहज टिकतं. तर हे आपल्याला बाहेर ठेवायचं नाही आहे आणि याच्यामध्ये ओला चमचा किंवा ओला हात घालायचा नाही आहे. कोरड्या चमच्याने तुम्ही हे लोणचं घ्यायचे. जर याच्यामध्ये कुठलाही ओला चमचा वगैरे घातला तर हे लोणचं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे कोरड्या चमच्याने तुम्ही हे लोणचं सर्व करा किंवा ओले हात याच्यामध्ये घालू नका. तर हे आपण हवाबंद डब्यामध्ये 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर आरामशीर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही हे झटपट चटपटीत असं कैरीचं लोणचं नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.